चेले चपाटे कुठे होते? बाळासाहेब वाघ असाल तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहात. बरं का, आम्ही वाघच आहोत. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशी महाराष्ट्र उगाच गर्जना करत नाही. असं कधी कोणी म्हणताना पाहिलं का, कोण आला रे कोण आला, भारतीय जनता पक्षाचा वाघ आला किंवा शिंदे गटाचा वाघ आला? हा, शिवसेनेचा वाघ आला ही संकल्पना आहे. बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखं जगायला शिकवलं आणि त्यासाठी शिवसेना स्थापन केली. बाबरी कोसळली किंवा त्या संपूर्ण घडामोडीमध्ये शिवसेना कुठे होते पाहायचं असेल तर जे स्पेशल कोर्ट, विशेष न्यायालय स्थापन झालं, विशेष न्यायालय स्थापन झालं बाबरी पडल्यानंतर, त्यातल्या आरोपपत्रात आरोपींची नावं एकदा त्यांनी पाहून घ्यावी. ते वकील आहेत, त्यांनी सगळी नावं एकदा पाहावी, मग त्यात किती शिवसैनिक आहेत ते त्यांनी महाराष्ट्राला सांगावं. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे एक नंबरचे खोटारडे आहेत. रामाचं श्रेय तुम्हाला जरूर घ्या, पण प्रभू श्रीराम तुम्हाला हे श्रेय घेऊन देईल का हे 2024ला कळेल. हजारो शिवसैनिक अयोध्येच्या आंदोलनात सहभागी होते. दैनिक सामनावरच 150 खटले दाखल झाले त्यावेळेला. एक लक्षात घ्या, मी स्वतः सीबीआय कोर्टासमोर 3 वेळा हजर राहिलो आहे लखनौला, इंदिरानगरमधल्या. बाळासाहेब ठाकरे लखनौच्या कोर्टात गेले. आमचे सतीश प्रधान असतील, मनोहर जोशी असतील, विद्याधर गोखल्यांपासून मोरेश्वर सावे हे शिवसेनेत होते, अनेक आमदार, नगरसेवक आज जे तुमच्याबरोबर आहेत, हा शेळ्या त्या तिथे नव्हत्या, शेळ्या मेंढ्या वाघच होते शिवसेनेचे. आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर उभं आहे. पण देवेंद्र फडणवीस हे शूर्पणखेच्या भूमिकेत शिरलेले आहेत. ते अनेक मायावी रूपं घेत आहेत आणि महाराष्ट्राला गुमराह करतायत. पण शेवटी नाशिकला शिवसेनेचं महाशिबिर आणि अधिवेशन होत आहे ते यासाठीच होत आहे की आम्हाला या शूर्पणखेचं नाकच कापायचं आहे 2024 साली. पहा तुम्ही.